नमस्कार, RD's Recipe आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत PalkhParatha. तर चला स्टार्ट करूया. गॅसवरती गरम होण्यासाठी कढई पहिल्यांदा ठेवली, त्यामध्ये एक ओघळी तेल टाकले आणि मस्त धुवून कापून घेतलेली पालक त्यामध्ये टाकायची आहे. ती चांगली परतून द्यायची आहे. आपली पालक चांगली परतून होईपर्यंत पालक पराठे बनवण्यासाठी आपण जे कणिक तयार करणार आहोत त्याची तयारी करणार आहोत. पहिल्यांदा एक स्वच्छ भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर ओवा, जिरे आणि थोडेसे तीळ, आमच्याकडे हवरी बोलतात त्याला, थोडेसे तीळ घ्यायचे आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. त्यानंतर आपण दोन चमचे बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे ती आपण टाकणार आहोत. ती टाकून झाल्यानंतर आपण जी पालक परतून घेतली होती चांगली ती आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. झाल्यानंतर आपण त्याला एक मस्त एकजीव मळून घेणार आहोत आणि त्यानंतर दोन चमचे हे आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल टाकून झाल्यानंतर आपण त्याला एकजीव करून मस्त त्याचा एक डो तयार करणार आहोत. मस्त आपला डो मस्त तयार झालेला आहे. डो तयार झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून चांगले एकदा परत मळून घेणार आहोत. मळून झाल्यानंतर त्याच्यातून आपण एक छोटासा तुकडा काढणार आहोत आणि तो आपल्या पोळपाटावरती आपण थापून करणार आहोत. जर कोणाला थापून येत नसेल तर आपण आपल्या बेलनचा पण यूज करू शकता. बघा, सगळ्या बाजूने म्हणजे जाड राहणार नाही असा सगळ्या बाजूने समान थापून घ्यायचा आहे. आपला पराठा आता तयार होत आलेला आहे, आपण बघू शकता. जर कोणाला येत नसेल तर आपण आपल्या बेलनचा यूज करू शकता. आता हा आपला पराठा तयार झालेला आहे. आपण आता गरम तव्यावरती तो पराठा टाकणार आहोत. त्यावरती थोडंसं तेल.
आपण आता तो उलटून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने मस्त क्रिस्पी होईपर्यंत तो भाजून घेणार आहोत. आपला पराठा आता ऑलमोस्ट रेडीच होत आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय तो. दोन्ही साईडने मस्त भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर आपण तो आता मस्त काढून घेणार आहोत आणि काढून झाल्यानंतर आपण सगळे पराठे सर्व करणार आहोत. तयार आहेत आपले पालक पराठे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी RD's रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.